चार दात पहिलं चार दात कारोड मांडीवरची 10 दिवस बाकी. पहिलं चार दात कारोड 10 दिवस बाकी. आणि टपचा बच्चा बरोबर ना, एकदम टॉपची कालोड, एकदम टॉपची कालोड 10 दिवस बाकी. पहिलं कारोड एकदम टॉपची, एकदम टॉपची आहे. दाताला चार दात, सडपांत एक नंबर, सडपांत एक नंबर कावड. 15-16 लिटर पहिलं चालन. आणि टपची कालोड जात पोत एक नंबर. दाताला चार दात आहे, 10 दिवस बाकी. सडपांत एक नंबर. थोडा सर जाऊ दे. आणि टपची एकदम टपची कोटा कंडिशन वासरू लांबलचक मोठ्या मापाची कालोडी एकदम बिग साईजचं वासरू. कलर क्वालिटी एक नंबर वासराची. साडेपाच एक नंबर, साडेपाच एक नंबर. बरं बाय वन. आणि टपची कालोड.